All India panther सेनेचे संस्थापक भाई केदारे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. विधानसभेच्या निवडणुका पुढे होऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं जिल्ह्याचा दौरा ते या ठिकाणी करत आहेत. भाऊ, सांगाल की काय नेमकं पुढचं नियोजन असणार आहे आणि विधानसभेच्या संदर्भामध्ये आज आपण प्रेस घेतलेली आहे, काय म्हणणं आहे?
महाविकास आघाडीसोबत आमचा अलायन्स आहे. मेहकर हा राखीव मतदारसंघ आहे बुलढाण्यातला आणि याआधी स्थानिकचे आमदार संजय रायमुलकर यांनी एका दलित कार्यकर्त्याला टार्गेट करण्याची क्लिप व्हायरल झाली होती आणि त्यानंतर मी त्या ठिकाणी जो आवाज उठवला त्या आवाजामुळे त्या मतदारसंघामध्ये आमची ताकद मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. माळाकुळी गाव आहे मेहकरमध्ये, तिथं दलित अत्याचाराची घटना घडलेली, त्या ठिकाणी मी हजारो भीम सैनिकांना घेऊन मोर्चा काढलेला आहे. मेहकरमध्ये अनेक ठिकाणी माझ्या शाखा आहेत आणि तिथला जो दलित असेल, मुस्लिम असेल, मराठा असेल, यांना आता नव्या चेहऱ्याची गरज आहे आणि त्यातली त्यात जात चोरून जो आमदार झाला तो नकोय, तो खऱ्या असणारा इथं एस सी मधलाच आमदार पाहिजे आणि तिथं आमचा चेहरा परफेक्ट बसतोय म्हणून आम्ही आघाडीकडं त्या माध्यमातून ताकद लावून आज या ठिकाणी एक बैठक घेऊन त्या दिशेने वाटचाल करण्याचा अनुषंगाने बैठक संपन्न झाली.
पॅन्थर सेना आणखीन महाराष्ट्रातल्या कुठल्या जागा लढू इच्छिते?
महाविकास आघाडीकडे आम्ही पाच जागेचा स-, प्रस्ताव दिलेला आहे. त्याच्यामध्ये केज अंबाजोगाई आहे, मेहकर आहे, माळशिरस आहे, पिंपरी चिंचवड आहे, उदगीर आहे आणि आणखी कोणती एखादी जागा त्यांना जर राखीव असेल तिथं तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही भूमिका घ्यायला तयार आहेत. अशा पाच जागा आम्ही मागितल्यात. या संदर्भात आमचं ज्यांच्या ज्या पक्षासोबत अलायन्स आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आहे, त्यांच्या महाराष्ट्र अध्यक्षासोबत पत्रव्यवहार झालाय, बैठक झाली आणि मी सुद्धा विधानसभेच्या अनुषंगाने दिल्लीमध्ये शरदचंद्र पवार साहेबांची भेट घेऊन या विधानसभेला आंबेडकरी चळवळीच्या चौथ्या पर्वाच्या चेहऱ्याला आपण इथं पुढं आणून चळवळीला एक नवा चेहरा देण्याची गरज आहे, या संदर्भात चर्चा झालेली.
एक शेवटचा आणि एक वेगळा प्रश्न असा आहे की सुप्रीम कोर्टानं आता निर्णय दिलेला आहे एस सी एस टीमध्ये वर्गीकरणाचा. या निर्णयाला आपण कसं पाहता आणि यामुळं जातीयता वाढेल का कमी होईल, काय तुम्हाला वाटतं?
वर्गीकरण या शब्दामध्येच विघटन हा शब्द लपलेला आहे. हिंदू राष्ट्र निर्मितीचा आर एस एसचा अजेंडा आहे आणि निकाल देणारे सुद्धा आर एस एसशी संबंधित आहेत. संविधानाचे नियम धाब्यावर ठेवून हा या संदर्भात घोषणा करण्यात आलेली ती दुर्दैवी आहे, निंदनीय आणि निषेधार्ह आहे. वर्गीकरण यापुढे जे वर्गीकरण होणार आहे ते एस सी आणि एस टीमध्ये होणार आहे. म्हणजे जातीच्या अस्मिता तीव्र करण्यात येणार आहेत आणि जातीच्या अस्मिता जर तीव्र केल्या तर धर्म वाढवायला त्यामध्ये संधी मिळते. त्यामुळे धर्म वाढवण्यासाठी एस सी आणि एस टीला कोलॅप्स करण्याचा हा प्रयत्न आहे. आमच्या एका आंदोलनाचं नाव दलित होतं. तो दलित शब्द सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती बंदी आणली का? तर आम्ही रोहित येमुला हैदराबादला मारला जातो आणि त्याचं आंदोलन महाराष्ट्राला करतो दलित स्कॉलर म्हणून. मनीषा वाल्मिकी उत्तर प्रदेशला मारली जाते, तिची जात न लक्षात घेता आम्ही दलित म्हणून महाराष्ट्रात आंदोलन करतो. विघटन करून यांचं दलित आंदोलन जे एका ताकदीने उभा राहत आहे ते बंद करण्याचा अजेंडा त्यांनी राबवला. त्यानंतर आम्ही एस सी एस टी म्हणून लढायला लागलो तर ते सुद्धा यांनी वर्गीकरणाच्या नावाखाली या ठिकाणी बंद पाडण्याचं धोरण उभा केलेलं आहे. राज्यामध्ये मातंग समाजाची अबकडची मागणी आहे आणि काही दोन आमदारांनी फक्त वर्गीकरणासंदर्भात भूमिका घेतली आणि थेट सुप्रीम कोर्टाने त्याला असणारं वर्गीकरणाचा या ठिकाणी जजमेंट दिलं. हे जाती जातीत भांडणं लावणे, विघटन करणे आणि देशव्यापी त्यांनी मणिपूर जो पॅटर्न लावला तो राज्याचा होता, आता वर्गीकरणाच्या माध्यमातून विघटन करून देशव्यापी मणिपूर पॅटर्न करण्याचं हे धोरण आहे. हाच असणारा याच्या मागे एक निकष येतोय.
निश्चितच या ठिकाणी जे आहे भाई दीपक केदारे यांनी एस सी एस टी संदर्भात जे निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आहे त्यावर कडाडून त्यांनी विरोध केलेला आहे. तर सोबतच बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा आपण लढवू इच्छिणार असल्याची देखील भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली आहे.
संपर्क करा.